हवेत फुगा जर असतो कधी हवा कमी झाल्यानंतर खाली येतो. आज आपण मागितलं बैल आपला आज पलतो धावणीला तर लोक मागतात, बरोबर आहे. पण गर्व कधीच नाही करावा आणि हवेत कधीच राहावे नाही.
नितिन शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं डावीने पहिला गुलाल घेतलेला आहे दिवाळीच्या निमित्ताने. सुंदर अशी गाडी पळाली. रविदादा म्हात्रे यांचा वासरू, त्याचं नाव मला नाही माहिती, तुम्ही सांगा. आणि नखऱ्या अशी डावीने गाडी पळाली, सांगा.
आता नखऱ्या त्या मला पण त्या बैला वासराचं काही नाव माहीत नाही, पण काय लखन बोलतात त्याला वाटतं. तर त्यांनी आता संबंध असल्यामुळे आपण बैल दिले पैऱ्याने, कारण का आपल्याला कोणी म्हणजे बैल बघा आपला आज पलतो धावणीला तर लोक मागतात, बरोबर आहे. पण गर्व कधीच नाही करावा आणि हवेत कधीच राहावे नाही. हवेत फुगा जर असतो कधी हवा कमी झाल्यानंतर खाली येतो. आज आपण मागितलं बैल, आज घरचे गाडीचं नाव आपलं नाव टॉपला असल्यामुळे पण आपण आज गाडी बैल पैऱ्याने दिला, आला लक्षात. म्हणजे कोणी पण लहान असो, गाडा मालक किंवा मोठा असो, आपल्याकडे पैरा मागला तर आपण आवर्जून देणार त्यांना.
आणि कायम मला वाटतं आता आपले काही 2-3 मुलाखती झाल्या, त्याच्यामध्ये तुम्ही कायम सांगितलं की आम्हाला पैऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या होतात, पण आम्ही 100% देऊ का तर पहिला प्राधान्य आम्ही आमच्या घरच्या गाडीचं देतो. पण आज घरची गाडी पहिला प्राधान्य न देऊन तुम्ही पहिला पायऱ्याला प्राधान्य दिला,
म्हणजे हेच आज घरची गाडीचा पैरा आज केला असता, प्राधान्य दिला असता तर आज आमचा आज गुलाल झालाच असता, दोन्ही मार्गात झाला असता. पण आज आम्ही रवी शेठला शब्द दिलेला का बैल तुम्हाला देऊ आम्ही, म्हणून आज घरच्या गाडीला प्राधान्य दिलं नाहीये.
बरोबर आहे. आणि मला वाटतं उंबरवेडीच्या मैदानामध्ये आपली बाईट चालू होती, पाठीमागं बाईटच्या पाठीमागं मी बघितलं रविदादा तिथं नखऱ्याच्या सोबत काहीतरी चर्चा पण चालू होती, म्हणजे तिथंच का पायऱ्या झाला होता का?
हा, त्याच मैदानात पैरा फिक्स झालेला होता.
आणि खूप छान गाडी पळाली नखऱ्या आणि लखन.
हां,
त्यावेळेला गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला?
आता आपला घरचा ड्रायव्हर संस्कार ड्रायव्हर होता.
संस्कार. आणि त्याच्यानंतर आता रायबाच्या अंगावर पण गुलाल बघतोय मी, आता ती गाडी तर मला काही बघायला नाही भेटली, काय कसं काय झालं?
मला पण नाही बघायला भेटली, मी खाली दुसरी गाडी गेली माझी पळण्यासाठी, हां, पण ती गेलेली सोडा घेऊन खाली तर रायबाची गाडी सुटून आलेली. पण रायबा जोडीला बाजी होता चिचपाडचा हिंद केसरी मोनिश म्हात्रेचा बाजी होता.
म्हणजे मोनिश म्हात्रे यांचा बाजी. म्हणजे आज तुम्ही मला वाटतं एक गाडी घरची पळायला गेले आणि दोन रायबा आणि नखऱ्याला वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये दिल्या, मग कसं काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं आता
हां, वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये पळवले. हां, वेगळ्या वेगळ्या पैऱ्यात पण पलवाला काही चांगलं पलतं असत नाही आहे. पण आता याच्या पुढे ज्यांनी पण पैरा मागेल त्याला देऊ, पण पहिला प्राधान्य घरच्या गाडीला.
घरच्या गाडीला?
हां,
आणि जसं तुम्ही बघता सीझनचा मला वाटतं 2025-26 सीझनचा पहिला हा मैदान उसाटणेकरांचा, आणि नियोजन खूप अतिउत्तम केलं आहे प्रवीण दादानी, काय बोलाल?
हा उसाटणे कमिटीचा जेवढा नियोजन चांगला आहे तेवढं त्यांचं आभार पण तेवढं म्हणजे कौतुक करू तेवढं कमी आहेत. आणि एवढं नियोजन चांगलं आहे का बोलून सैनिक सर्व सिस्टीममध्ये म्हणजे काय मागे पुढे काहीच नाही अशी, म्हणजे सर्व लाईनीशी गाड्या सुटतात.
लाईनीशी गाड्या सुटतात. आणि आत्ता मगाशी मला वाटतं मगाशीच मी इथं उभा होतो आणि आपले उसरघरचे गायक सनी संते ते सुद्धा नखरेला बघायला आले होते आणि ते विचारत होते, हा बैल कोणाचा, म्हणजे एक बघा बघण्याचा दृष्टिकोन बदलला लोकांचा.
हां हां
आज गाडी वेगळ्या पायऱ्यामध्ये पळाली तर काय बोलाल?
हां आज त्यांना पण समजलं नाही का आमचं नखरे आम्ही दुसऱ्याला दिलता का बैल कोणाचा आहे. नंतर खाली गेल्यानंतर ते दुसऱ्या मुलांनी ओळखलं का हा नखरे आमचा आहे, म्हणून त्यांनी ते आता झालं ते झालं माहिती नाही. तो पहिला असता तर गाडी पण नसती झाली ती संबंधामुळे.
बरोबर. पण पण मला वाटतं नितीन शेठ संबंध इतकं खूप आहेत की काय असं वाटतं का एखाद्या मैदानामध्ये आल्यानंतर परत पण जावं लागेल मैत्रीमुळं?
काय बोलता?
संबंध तुमचं या क्षेत्रामध्ये खूप चांगले आहेत, मैत्री खूप जास्त आहे, तर एखाद्या मैदानामध्ये किंवा एखाद्या दुसऱ्या सुद्धा मैदानामध्ये आल्यानंतर तुम्ही मैदानामध्ये असं होईल बाबा आम्हाला नाही गाडी मैत्री आहे नाही केल्याची, तर घरी तसंच जावं लागेल का कधी असं?
नाही, हे 100% होणार आहे. आणि माझे संबंध सर्वांशी आहेत चांगले. आणि एक असं झालेलं आहे का एक दोन मैदानामध्ये संबंधामुळे गाडी फिरवणार होतो, पण तिथे त्यांचा बैल निघाला किंवा ते आमचा बैल होता तिथे, त्याच्या पायी ती गाडी झाली नाहीये.
पण आता मुंबई बिंजोरला एक चांगली वेगळी पण शिस्त लागलेली आहे, मैत्रीमध्ये पण गाड्या विचारून करतात, तर कसं तुमचं काही नियोजन तसं होणार का?
नाही, मैत्रीमध्ये विचारून जर झाल्या गाड्या तर कळवूया आपण.
बरोबर आहे. आता ही याच्या बाजीच्या आणि रायबासोबत जी गाडी पळाली, मला वाटतं ती गाडी त्या साईडची पण खूप चांगली गाडी पळाली होती, काय बोलाल तिच्याविषयी?
ती गाडी तिची पण प्रोसेस न करावं तेवढी कमीच आहे, ती पण गाडी चांगली पडली का गाडी काय आपली आता मला मी येता येता सांगितलं, वडिलांनी विचारलं, पण गाडी काय जास्ती नाही, एक का दीड छकड्याच्या आतमन का अर्ध्या छकड्यामध्ये झाली गाडी, पण ती पण गाडी संजय होता काहीतरी होतं.
बरोबर आहे,
हां, पण गाडी चांगली पडली ती पण.
बरोबर आहे. आणि आता अजून एक गाडी पळायला गेलेली आहे, हरण्या आणि मला वाटतं विमान गेलाय, काय बोलाल?
आता हरण्या आणि विमान गेल्या, बघूया आता तिथं काय आहे आता.
मग आणि आता मला वाटतं खूप मोठा मैदान येत आहे आपला सिद्धनाथ केसरी, म्हणजे 9 तारखेला जो फॉर्च्युनरचा मैदान येत आहे, मग प्रत्येक जणाला एक अपेक्षा असेल की ही गाडी तिथं पळावा, कारण मला वाटतं तुम्ही भरपूर सारी मैदानं केल्यात आतापर्यंत.
नाही नाही, हे 100% आपण जाणार आहे मैदानाला, बैला जाणार आहेत. आता आपला याचा बैल दिवाळीचं सण आटपलं का बैल दुसऱ्या 2 दिवसात बैला निघणार आहेत वर जाय.
बरोबर आहे. दिवाळी बलिराजा बैलपोला आलाय, असा काय संदेश देणार की हा खेळ आपला अजून उंचावर जावा, प्रत्येक गाडा मालकाने याची दक्षता घ्यावी?
बघा, सर्व गाडा मालकांना पहिले दिवाळीच्या बैल पोल्याच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना आवाहन करतो का बघा हा खेळ मुंबई ठाणा रायगड पालघर कमिटीच्या नुसार चालतो आणि सर्वांनी मैत्रीपूर्वक खेळा आणि कुठे भांडण तंटा करू नये, याला कसं पुढे जायला चालना भेटेल त्याला सहकार्य करत राहा तुम्ही.
बरोबर आहे. आणि आज जी संपूर्ण तुमची टीम होती, बघा आज मला वाटतं 4 बैला पुन्हा मैदानामध्ये, त्या मागच्या मैदानामध्ये 5 होते, आज एक छोटा वासरून आला, तर 4-4 बैलांचं नियोजन खाऊ गोष्ट नाही, काय बोलाल?
4-4 बैलांचं नियोजन करणं खाऊ नये, पण आम्ही करतोय. आज मी, माझे वडील, भाऊ ज्ञानदेव केने, महेश भाऊची गँग आहे, आमचा दुसरा मित्र परिवार आहे, एवढी मुलं असतात आमच्या बरोबर, म्हणजे निवेदनाचा काही टेन्शन नाही इकडे आल्यानंतर. आणि महेश भाऊ आम्हाला भरपूर सहकार्य करतात.
जाता आता शेवटचा प्रश्न घेऊन जास्त मोठी ना आपण मुलाखत करू.
दोन्ही जी तुमची म्हणजे आवडती म्हणजे चारही बैला आवडतीच आहेत, पण ज्यांनी तुमचं नाव उंचवलंय त्यांच्या दोघांच्या अंगावर दिवाळीच्या बैलपोळा सणानिमित्ताने गुलाल पडलाय, काय बोलाल?
हे मोठी म्हणजे ही मला आनंदाची गोष्ट आहे आणि हे आमचा गुलाल दोन मैदानात झाला नव्हता, पण आज तरी गुलाल आम्हाला दिला आहे.
चालेल, धन्यवाद देईन आणि पुढं असेच वाटचाल सगळ्या चालू राहावा, माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुमचं पण चॅनलच्या शुभेच्छा.